पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीचा राग मनात धरून सांगलीवाडीत महिलेला लाथाबुक्की आणि चुलीतील लाकडाने मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी श्रीमती हजरत अब्दुल नायकवडी वर्ष 55 यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून इक्बाल अकबर नायकवडी, शकील अकबर नायकवडी आणि महिराज अकबर नायकवडी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि संशयित हे नातलग असून सांगलीवाडी राहणार तातुगडे माळा सांगली येथे राहण्यास आहेत. यापूर्वी फिर्यादी यांनी संशयितांच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. याचा राग संशयितांच्या मनामध्ये होता. 1 जुलै रोजी सकाळी 7:30 वाजता फिर्यादी या आणि पाणी भरण्यासाठी संगीता पाटील यांच्या नळावर जात असता रस्त्यावर आडवा बसलेल्या पुतण्यास रस्ता सोडून बस असे म्हटल्याने संशयित महिराज, शकील आणि इक्बाल यांनी मिळून फिर्यादी यांना त्यांच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीचा राग मनात धरून महिराज आणि शकील यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर संशयित इक्बाल नायकवडी यांनी फिर्यादी शिवी देऊन त्यांच्या चुलीजवळ पडलेले लाकूड घेऊन फिर्यादी यांच्या पाठीत जोराचे मारून फिर्यादी यांना दुखापत केली आहे. म्हणून उपचारानंतर फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून 5 साक्षीदार तपासले आहेत.